नमस्कार, मी संजय हराळे, एक सामान्य एस टी कर्मचारी आणि S T Employees Cooperative Credit Society Limited सोलापूरचा एक सर्वसामान्य सभासद म्हणून विद्यमान संचालक मंडळास माझे काही सवाल आहेत. खालील सर्व बाबी ह्या सोसायटीनं प्रसिद्ध केलेल्या सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार चोवीस या वार्षिक अहवालात नमूद करण्यात आलेले आहे. माझ्या विद्यमान संचालक मंडळास माझा पहिला सवाल आहे, एस टी बँकेत ठेवलेली ठेवीची रक्कम रुपये एकसष्ट लाख अडुसष्ट हजार तीनशे साठ रुपयांचं तुम्ही केलं काय? सोसायटीतील बंद टेलिफोनचे बिल पंचवीस हजार तीनशे बावीस कुठून आलं? सोसायटीच्या संगणक दुरुस्ती खर्च दोन लाख आठ हजार नऊशे सत्याहत्तर म्हणजे चाराणे की मुर्गी आणि बाराणे का मसाला असं नाही का वाटत तुम्हाला? सोसायटीनं लेखापरीक्षण व अंतर्गत लेखापरीक्षणासाठी दोन लाख चौसष्ट हजार तीनशे सत्तावीस रुपये जर लेखापरीक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांना दिले असतील तर त्यांची नावं अहवालात का नमूद नाहीत? माझा पाचवा सवाल आहे, सोसायटीनं वार्षिक मीटिंग भत्ता व हॉलसाठी सभासदांचे सहा लाख नऊ हजार एकोणनव्वद रुपये खर्च केला, याची आवश्यकता होती का? इथं प्यायला पाणी मिळेना, पाऊस पडत नाही, मग पूर आला कुठून हो? जर पूरच आला नसेल आणि सोसायटीनं नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपयांचा पूरग्रस्त निधी कोणाला आणि कशासाठी दिला? माझा सातवा सवाल आहे, मी तर सोसायटी जाहिरात कधीच पाहिली नाही, मग जाहिरातीचा खर्च चौऱ्याण्णव हजार एकशे पंचावन्न काय हे? माझा आठवा सवाल आहे, सोसायटीनं कोणाचाही सत्कार केलं असं मला कधीच दिसलं नाही, मग सत्कार खर्च अठ्ठेचाळीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये कुठे गेला? सोसायटीनं गैरकार कारभार करायचा आणि चौकशी लागली की डी डी आर ऑफिस चौकशी फी म्हणून काही रक्कम वसूल करते, ती रक्कम लाखांच्या घरात म्हणजे चार लाख एकोणसाठ हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आमच्या पैशातून वर्ग केले. हे काय? माझा दहावा सवाल आहे, अहवालात सोसायटी सभासदांची संख्या आणि व्याजदर का नमूद केला नाही?
माझा अकरावा सवाल आहे,
आयुष्यभर रक्ताचं पाणी करून पै पै ज्यांनी तुमच्या सोसायटीकडे जमा केली, आज ते बिचारे तुमचे सभासद रापसेवेतून सेवानिवृत्त झाले आणि त्यांची देणी द्यायला तुम्ही त्यांना अनेक हेलपाटे मारायला लावताय. काय हे? काय चाललंय काय?
सवाल आहे. सोसायटीने सात आठ वर्षापासून कुठलाही उत्सव सण अग्रिम दिलेला नाही, वाटप केलेलं नाही. मग अहवालात एक लाख सदोतीस हजार आठशे साठ रुपये तुम्ही उत्सव अग्रिम सण उचल दाखवताय, हे कोणाला आणि कधी दिले? माझा तेरावा सवाल आहे. बंधू भगिनींनो, विचार करा. जाहिरात खर्च दाखवलाय, छपाई खर्च दाखवलाय, मीटिंगचा खर्च दाखवलाय, कॉम्प्युटरचा मेंटेनन्स दाखवलाय, या सगळ्या बाबी दाखवून सुद्धा मग हा वेगळा किरकोळ खर्च कसला? आणि त्यासाठी तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार बहात्तर रुपये या संचालक मंडळाने वापरले, त्याचा तपशील ते देऊ शकतील काय?
मतदार बंधू भगिनींनो.
विचार करा. कुठं नेऊन ठेवली आहे सोसायटी माझी? कुठं नेऊन ठेवली आहे सोसायटी माझी? आता माझा पर्याय फक्त आणि फक्त कबशी. माझा संकल्प आहे एस टी सोसायटी व्यवहार पारद पारदर्शक करण्यासाठी. माझा संकल्प आहे एस टी सोसायटी व्यवहार पारदर्शक.